महाराष्ट्रात विधानसभा दोन हजार चोवीसची रणधुमाळी चालू झाली आणि कामचुकार नेत्यांना आता घरी बसवण्याची वेळ आली, अशा आशयाच्या सर्वाधिक पोस्ट सध्या सोशल मीडियावरती फिरू लागल्या आहेत. महाराष्ट्रात देखील या मंत्र्यांना सध्या आम्ही घरी बसवणारच, हे लिहून घ्या की हे मंत्री घरी बसणार. मंत्र्यांची लिस्ट अखेर आली समोर. शिंदे गटासह भाजपचे हे मंत्री आता शंभर टक्के घरी बसणार, माझ्याकडून लिहून घ्या. कोण म्हणतंय, कोणाचा आहे महत्वाचा सर्वे? मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. पहिला मंत्री येतो ते शंभूराज देसाई, पाटण. पाटण विधानसभेचे आणि सध्याचे महाराष्ट्राचे साताऱ्याचे आणि ठाण्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांचा त्यांच्याच बालेकिल्ल्यात पाटण विधानसभेमध्ये दारुण पराभव होणार असल्याचं सध्या म्हटलं जात आहे. पाटणकरांनी या भागातून जोरदार तयारी केली असून या भागातून जरी त्यांनी निधी जास्त आणला तरी सर्वसामान्यांची कामं करण्यास सध्या शंभूराज देसाई कमी पडली आहेत, अशी लोकांची तक्रार या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे शंभूराज देसाई यांना त्यांच्याच मतदारसंघात पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तिघांनी एकत्र येऊन पुन्हा निवडून न आणण्यासाठी प्रयत्न चालू केलेत. त्यामुळे पाटणकर यांचा पराभव निश्चित मानला जात आहे. पुढचं नाव येते ते राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवार. बारामती विधानसभेतून अजित पवार यांना आता तगडं आव्हान मिळणार आहे. लोकसभेला सुप्रियाताई सुळे यांना तब्बल सत्तेचाळीस हजारांची लीड याच मतदारसंघातून आल्यामुळे सध्या अजित पवारांची देखील अडचणी वाढ वाढल्या आहेत. त्यामुळे आगामी काळात अजित पवार यांचा पराभव करण्यासाठी शरद पवार मैदानात उतरतील. त्यामुळे त्यांच्याच बालेकिल्ल्यामध्ये शरद पवार अजित पवारांना धूळ चारतील असा सर्वाधिक सर्वे सध्या बारामती विभागातून येतोय. त्यामुळे अजित पवारांनी शरद पवारांशी फारकत घेत राज्यात त्यांनी खूप मोठी चूक केली का असा देखील संदेश पसरतो आहे. त्यामुळे अजित पवारांना याची सध्या खूप मोठी किंमत मोजावी लागणार आहे. मित्रांनो, आपणासही काय वाटतंय, आपण हे प्रतिक्रिया द्या. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे हसन मुश्रीफ कागल. हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मोठे मंत्री, एक कामगार खातं यांच्याकडे आहे. परंतु सध्या मात्र या विभागातून सध्या शरद पवारांनी खूप मोठा जोर लावला आहे. या भागातून समरजित घाटगेंना उमेदवारी दिल्यामुळे हसन मुश्रीफ यांचा पराभव निश्चित मानला जात आहे. गेल्या वेळेस हसन मुश्रीफ यांच्या विरोधात समरजित घाटगे यांना चांगली मतं पडली होती. फक्त बारा हजार मतांनी मुश्रीफ यांचा विजय झाला होता. परंतु अपक्ष लढणारे समरजित घाटगे आता शरद पवारांच्या ताकदीने लढणार असल्यामुळे हसन मुश्रीफ यांचा करेक्ट कार्यक्रम शरद पवारांनी केल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळे हा मंत्री देखील पडणार आहे. दादा भुसे मालेगाव. दादा भुसे हे मालेगावातून सर्वाधिक शिंदेगटाचे मंत्री आहेत. या भागातून त्यांनी जरी निधी मोठ्या प्रमाणात आणला असला तरी लोकांची अँटी इन्कम्बन्सी आणि गेल्या चार टर्ममध्ये आमदार असलेले दादा भुसे यांच्याकडून कोणतेही काम मालेगावच्या परिसरात न झाल्यामुळे लोकांची खूप मोठी प्रचंड नाराजी भोवली आहे.
यातच सध्या शिवसेनेचे अद्वैत हिरे बच्छाव यांनी प्रचंड अशी मोड बांधली असून दादा भुसेंना घरी बसवण्याचा त्यांनी प्लॅन केला आहे. त्यामुळे इथे देखील त्यांचा पराभव होणार. पुढचे मंत्री आहेत तानाजी सावंत. परांडा विधानसभा राज्याचे आरोग्यमंत्री असणारे तानाजी सावंत यांना सध्या परांड्यातून पुन्हा एकदा पराभवाचा सामोरा करावा लागणार आहे. यासाठी शिवसेना उद्धव ठाकरेकडून ज्ञानेश्वर पाटील आणि शरद पवार यांच्याकडून सध्या राहुल भैया मोटे यांच्या नावाची चर्चा आहे. हे दोन्ही चेहरे जर एकत्र आले तर तानाजी सावंतांचा पराभव कोणी रोखू शकत नाही अशी चर्चा आहे. लोकसभेला या भागातून ओमराजे निंबाळकर यांना तब्बल एक्क्याऐंशी हजारांची लीड मिळाल्यामुळे तानाजी सावंत यांच्या अडचणी वाढल्या आहेत. जर राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही एक दोघांनी एकत्र काम केलं तर मात्र तानाजी सावंत यांचा इथे खूप मोठा पराभव होईल असं बोललं जात आहे. मित्रांनो, आपणही आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. अजून कोणता मंत्री पराभवाच्या छायेत आहे? धन्यवाद.